रस्ता लुटीच्या तयारीत असलेल्या टोळीला पकडण्यात राहुरी पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी लाखो रुपयांच्या मुद्देमालासह धारदार हत्यारे देखील ताब्यात घेतली आहे. पहाटेच्या सुमारास पेट्रोलिंग करीत असताना काही तरुण पोलिसांना संशयास्पदरित्या आढळून आलेत. यावेळी पोलिसांनी या तरुणांना धरपकड केली असता त्यांच्याकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल आणि शस्त्र हस्तगत केली आहेत. यामध्ये पल्सर मोटरसायकल, दोरखंड, धारदार कत्ती, स्क्रूड्रायव्हर, मिरची पूड हे साहित्य ताब्यात घेण्यात आलंय.
दिनांक 24/3/19 रोजी आमचं नाईट पेट्रोलिंग आणि फरारी पाहिजे आरोपी शोध माननीय SP सरांची जी मोहीम चालू आहे इशू शिंदू साहेबांची, या मोहिमेअंतर्गत आमचा स्क्वॉड आपल्या राहुरी ते राहुरी फॅक्टरी दरम्यान नाईट पेट्रोलिंग करत होता. त्या दरम्यान आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली. ते गोपनीय माहिती आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून त्याप्रमाणे या आरोपींच्या शोध मोहिमेकामी PSI Shirsat आणि पूर्ण DB पथक रवाना केलं. त्यांच्यामध्ये हे पेट्रोलिंग करत असताना आपली जी साई पेट्रोलियम कंपनीचा पंप आहे राहुरी फॅक्टरी MIDC जवळ, त्या कंपनीच्या ठिकाणी एका वाहनाच्या बाजूनं दोन मोटरसायकल असलेल्या आमच्या पोलिसांना दिसल्या. पोलिसांनी त्या आरोपींना म्हणण्यापेक्षा त्या इस्मांचा संशय आल्याने त्यांना थांबवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्या प्रयत्नामध्ये एक मोटरसायकल आपल्या हाती लागली आणि इतर जी टेबल सीट बसलेली मोटरसायकल होती ती आपल्या पोलिसांना अंधाराचा फायदा घेऊन भुंगारा देऊन निघून जाण्यात यशस्वी आली. त्यामध्ये आम्ही मोटरसायकलवरील इस्मास एक ताब्यात घेतलं आणि मोटरसायकलची तपासणी केली असता मोटरसायकलमध्ये एक कत्ती, दोरी आणि मिरचीची पूड आपल्याला त्या ठिकाणी मिळाली. ही सगळी माहिती घेत असताना ही तयारी कशासाठी आहे तर त्यांनी आम्हाला जो सांगितलं, त्या ज्या ताब्यात घेतलेला जो इसम आहे त्या इसमाने सांगितलं की हे सगळं आम्ही घेऊन गाडी लुटण्यासाठी दरोडा करण्याच्या तयारीने आम्ही निघालेलो होतो. त्या इसमाला लगेचच आमच्या पोलीस पथकानं ताब्यात घेतलं आणि ज्या बाजूनं हे इसम पळालेले होते त्या बाजूनं आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला. आपली राहुरी MIDCच्या मागचा जो डॅमरेजचा एरिया आहे, कचरा डेपो आहे मोठा, कचरा डेपोच्या बाजूला आणि चिंचविहाराच्या मागच्या बाजूला आम्ही 5:30 ते दुपारी 4:30 पर्यंत या आरोपींचा शोध घेतला. आरोपी त्या बाजूला डोंगर असल्यामुळे त्या डोंगरामध्ये गेलेला होता. काही आपले पोलीस आणि स्थानिक तिथले 2-4 लोकांच्या मदतीने आम्ही तिथं पूर्ण त्या डोंगराचा आणि त्या परिसराचा शोध घेतला, परंतु त्या ठिकाणी तो आरोपी आपल्याला त्या ठिकाणी मिळून आला नाही.
या कारवाईत अट्टल दुचाकी चोर भोंद्या माळी याच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. यातील काही आरोपी फरार झाले असून राहुरी पोलीस त्यांचा कसून तपास करीत आहेत. प्रतिनिधी अनिल कोळसे, Maharashtra Times One, Rahuri.